नमस्कार, सखोल NEWSमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ह्यूमन राईट जस्टीस असोसिएशनच्या वतीनं 10 डिसेंबरला जागतिक मानवाधिकार दिन साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात सामाजिक कार्य करणाऱ्या समाजसेवकांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मौला अली वंटमुरे, ख्रिश्चन सेवा संघाचे अध्यक्ष सुनील चौगुले, राष्ट्रीय सरचिटणीस हनीफ डफेदार, राज्य समन्वयक शबाना नदाफ, महाराष्ट्राचे अध्यक्ष नासिर सय्यद, जिल्हा सचिव रमेश भोसले आदींसह नासिर पट्टेवाले, प्रमोद चिनके आदी मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते.
त्यांच्यावर आरोप करणार नाही. आम्हाला दिसतं असं, कारण का पत्रकाराकडूनच आम्हाला काही गोष्टी कळत असतात साहेब, आम्ही कधी कधी खोलात जात नाही. पण ते स्वतःचा पैसा करून स्वतःचा वेळ ते वृद्धाश्रम चालवतात आणि स्वतः त्या वृद्धाश्रमसाठी बाबा माझेच आई वडील आहेत, माझेच चुलते आहेत, ह्या भावनेतनं त्यांनी भाऊ बहिणीतून त्यांचं सांभाळ करतात. ही पण अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही आज फिरोज पठाण सारख्याचा, फिरोज शेख सारख्याचा तुम्ही नावाची चर्चा केला, रात्री थंडीत हुडहुडीत उठून त्यांनी जाऊन ब्लँकेट अंगावर घालणे हा फार मोठा उपक्रम आहे साहेब. रात्री आम्हाला 10 वाजले म्हणजे कधी झोप लागते आणि सकाळी कधी उठलं तर उठत नाही मी. पण हे रात्री एखाद्या समाजामध्ये माणसाची काळजी घेतात आणि त्याचं समाजामध्ये माणसात जाऊन त्यांचं पुरेपूर त्यांना बाबा ते झोप लागले असताना आम्ही आज येताना सिव्हिल पासून बघितले की सकाळी 9:30-10 वाजता एखाद्या माणसाला झोप लागली, त्या बिचाऱ्याच्या रात्री थंडीत काय असेल ते फिरोज शेख सारख्या माणसांना आवर्जून त्यांनी हेरलं. पण काही खड्डे बुजवत आले की त्यांनी परिस्थिती मागत म्हणतात, पण तुम्ही असे हिरे टेपलेला, आमचे नेहमी तुम्हाला शुभेच्छा आहेत. इथून पुढे तुमचं ह्युमन जस्टिस जशी असोसिएशनचं काम महाराष्ट्रभर एक दिमागदार सोहळ्यामध्ये तुम्ही करावं आणि हा छोटा कार्यक्रम न करता पुढल्या वर्षी तुम्ही फार मोठ्या हॉलमध्ये कार्यक्रम करावा आणि आम्हाला कुठं कुठं गरज भासत असेल तर आम्हाला सहकार्य, आम्ही नेहमी तुम्हाला सहकार्य करू. तुम्हाला सर्वांना आणि ज्यांची निवड झाली त्यांना मी पुढील येणाऱ्या जीवनाच्या कार्यात त्यांनी अनेक अशाच वाटचाल कार्यक्रमांना प्रसिद्धीची तुम्ही अपेक्षा करतच नाही, पण अनेक अनेक चांगले कार्यक्रम करत आहे आणि मानवाच्या अधिकारासाठी तुम्ही लढत राहा आणि त्यावर आम्हाला मोलाचा काय अधिकार असेल, आम्हाला काय हातभार लावण्याचा जसं आम्ही पण त्यासाठी पक्षाच्या नात्यानं नसेल तर एक मानवाच्या नात्यानं मानव म्हणून आम्ही तुम्हाला नक्की तुम्हाला सहकार्य करू. मला इथं आज अध्यक्ष भूषण केली मनोगत व्यक्त करायला मी सर्वांचे आभारी आहे. चर्चा धन्यवाद.
या ठिकाणी.
जरा सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा.
सगळ्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांनी आपला महत्त्वाचा वेळ काढून या छोट्याशा माझ्या ऑफिसला भेट दिली, त्यासाठी मी सर्वांना मनापासून आभार मानतो. आज 10 डिसेंबर 2024 जागतिक मानवाधिकार दिन आहे. दरवेळी डोक्यामध्ये म्हणजे विचार वेगळे असतात की नेमकं काहीतरी वेगळं करूया, काहीतरी वेगळं करूया. तर चला म्हटलं, आपण एका आठवड्यात ठरवलं की आज नक्कीच काहीतरी वेगळं करूया. म्हणून आज मी असं, मी पण सामाजिक कार्यकर्ता आहे, मी पण खूप काम केलेलं आहे, पण माझ्यापर्यंत कोण पोहोचलेलं नाही आहे अजूनपर्यंत. मी सायलेंट समाजकार्य काम करतो, मी कोणालाही काही सांगत नाही, करत राहतो फक्त. पण मनामध्ये कुठं ना कुठं तर खंत असते की बाबा आपला कोणीतरी सत्कार करावा असं वाटतं.
आम्ही केलाय आता.
दरवेळी आपण दुसऱ्यांना बघतोय स्टेजवर, पण आपल्याला पण कुठं ना कुठं तर खंत असते की बाबा आपला पण सत्कार व्हायला पाहिजे, आपण कुठं कुठं तर पिक्चरमध्ये यायला पाहिजे. त्यासाठी मी म्हटलो की जेवढे माझ्या आजूबाजूचे जेवढे सामाजिक कार्यकर्ता आहेत, तो कला क्षेत्रातला असू दे किंवा वैद्यकीय मधला असू दे, सामाजिक असू दे, प्रत्येक क्षेत्रामधला तो जो मदत करतो तो सामाजिक कार्यकर्ता झाला, एवढं मला माहिती आहे. त्यासाठी मी म्हटलं चला सगळ्यांची लिस्ट काढा. तर मी जवळच्या माझ्या जवळचे, एकदम जवळचे आहेत त्यांना पहिला भेटलो, त्यांची लिस्ट केली आणि मी हा कार्यक्रम आज इथं आयोजित केला.
10 डिसेंबर हा संपूर्ण जागतिक मानवाधिकार दिवस म्हणून जगभर साजरा केला जातो. हे जागतिक मानवाधिकार दिवस साजरा करत असताना ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन ही दरवर्षी हा 10 डिसेंबर जागतिक मानवाधिकार दिवस वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे सांगलीमध्ये आणि महाराष्ट्र आणि पूर्ण भारतभर साजरा करत असतो. हे साजरा करत असताना यावर्षी ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन महाराष्ट्र कार्यालयातर्फे आम्ही समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि कला या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या परंतु पडद्यापाठीमागं असणाऱ्या, ज्यांना कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी मिळाली नाही, अशा काही लोकांना समोर आणून ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं त्यांना सन्मानपत्र देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या कार्याला प्रेरणा देण्याचं काम या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि दरवर्षी ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन अशाच प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करण्याचं काम करत असते. त्याचबरोबर समाजात असणाऱ्या मानवाधिकाराच्या हक्का अधिकार त्यांच्या जाणीवा उंचावण्यासाठी पूर्ण वर्षभर कार्यरत असते. त्याचबरोबर ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन ही समाजामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या अत्याचार अन्यायाच्या विरोधामध्ये आपल्या परीनं, आपल्या ताकदीनं त्यांचा समोर जाऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी करत असते. आणि इथून पुढे सुद्धा ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन आमच्या पूर्ण ताकदीनुसार राष्ट्रीय लेवलवर, राज्य लेवलवर, जिल्हा लेवलवर आम्ही अशा प्रकारचे कार्य करण्यास बांधील आहोत, एवढी या ठिकाणी ग्वाही देतो.